तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजच्या या GRमधील माहिती असणार आहे खूप महत्त्वाची, कारण आता त्यांना घरकुल बांधण्यासाठी, घर बांधण्यासाठी वाळू जी आहे ती उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्यांना प्रति लाभार्थी किती ब्रास वाळू मिळणार आहे याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. आणि तुम्हाला ही जी वाळू आहे ती उपलब्ध व्हायची आहे तर त्यासाठी तुम्हाला एक परवाना जो आहे तो देखील काढावा लागतो, त्याविषयीची देखील माहिती आपण या GRमधूनच पाहणार आहोत. तर इथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता या GRचा विषय काही इथे अशा प्रकारे आहे, वाळू रेती निर्गती धोरण 2025. त्याच्यानंतर या GRचा विषय सॉरी दिनांक 8 एप्रिल 2025. तर चला मग आता आपण जे घरकुल बांधणीसाठी वाळू धोरण जे आहे ते शासनाने निर्गमित केलेलं आहे त्याविषयीची माहिती आपण इथे पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता या GRमध्ये स्थानिक वापरासाठी व घरकुलासाठी वाळू निर्गती करणे याविषयीचा भाग जो आहे तो देण्यात आलेला आहे. या भागामध्येच जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी वाळू उपलब्ध करण्यात येणार आहे, पण त्याच्यासाठी कशा प्रकारचे परवाने त्यांना काढायचे आहेत, किती ब्रास वाळू मिळणार आहे आणि ते वाळू कशाने वाहणार आहेत, त्या सर्व विषयांची सविस्तर माहिती दिलेली आहे, ती आता आपण इथे पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता वाळू स्थळ निश्चित करणे हे जे काम आहे ते तहसील अधिकाऱ्याचं आहे, त्याच्याशी घरकुल लाभार्थ्यांचा काही संबंध नाही, तो त्यांचा विषय आहे. तर आता इथे पाहूया, वरील समितीने एकूण वाळू घटकांच्या 10% इतके वाळू गट घरकुलासाठी, तुम्ही इथे पाहू शकता जे वाळू गट आहे त्याच्यापैकी 10% इतका वाळू गट जो आहे तो घरकुलासाठी राखीव ठेवणे सदर संमती बंधनकारक राहील, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे की जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 10% इतके वाळू गट जे आहे ते उपलब्ध करण्यात आलेले आहेत. तर येथे तुम्ही पाहू शकता आता आपण माहिती पाहणार आहोत दोन परवाना देण्याची कार्यपद्धत. तर जो अर्जदार आहे तुम्ही येथे पाहू शकता, अर्जदार यांनी वाळू मागणीसाठी अर्ज करताना आवश्यक असलेल्या वाळूचे परिमाण व ज्या ठिकाणी बांधकाम करण्यात येणार आहे त्या ठिकाणचा गट सर्वे नंबर, मालमत्ता पत्रक, CTS number, त्याच्यानंतर नाव, पत्ता, बांधकाम आराखडा इत्यादी कागदपत्रांसह महाखनिज या संगणक प्रणालीवर ऑनलाईन अर्ज करावा. त्याच्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील जो अर्जदार आहे ज्याला वाळूसाठी अर्ज करायचा आहे आणि तो ग्रामपंचायत हद्दीतील आहे तर त्याला अर्जासोबत जे आहे ते आधार कार्ड, वाळू रेती मागणी प्रमाणीकरणाबाबत ग्रामसेवक यांचा दाखला, तसेच प्राप्त वाळूचा वापर स्वतःच्या किंवा वैयक्तिक वापरासाठी जर तुम्ही करणार असाल तर त्याचा स्वयंघोषणापत्र जोडणं जे आहे ते आवश्यक आहे वाळूचा परवाना काढताना. तर त्याच्यानंतर आता आपण पाहूया की घरकुलासाठीची माहिती. ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकामासाठी वाळूच्या मागणीबाबत बांधकाम आराखडा विचारात घेऊन ग्रामसेवक यांनी अर्ज करणे आवश्यक आहे. हे काम जे आहे ते ग्रामसेवक यांचं असणार आहे. आता आपण त्याच्यानंतर पाहूया की जे गृहनिर्माण योजना आहे म्हणजे जे घरकुल आहे त्यांच्यासाठी किती ब्रास वाळू उपलब्ध होणार आहे. शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत, घरकुल लाभार्थी इथे तुम्ही पाहू शकता, जे पात्र घरकुल लाभार्थी आहेत त्यांना स्वामित्व धन न आकारता कमाल 5 ब्रास इथे तुम्ही पाहू शकता, कमाल 5 ब्रास इतकी वाळू जी आहे ती देण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी ऑनलाईन पासेस जे आहेत ते तहसीलदार अधिकारी आहेत यांनी उपलब्ध करून जे आहेत ते द्यायचे आहेत. अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत की जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना 5 ब्रास इतकी वाळू जी आहे ती देण्यात येणार आहे. आणि तुम्ही त्याच्यानंतर पाहू शकता, वाळू उत्खननासाठीची व वाहतुकीची जबाबदारी अर्जदार लाभार्थी यांची राहील. म्हणजे जे घरकुल लाभार्थी आहेत यांनी परवाना काढल्याच्या नंतर जी वाळू त्यांना काढायची आहे ती वाळूची वाहतूक करण्याची जबाबदारी जी आहे ती अर्जदार किंवा किंवा बांधकाम लाभार्थी यांची राहील. अर्जदार किंवा लाभार्थी म्हणजे तुम्ही इतर अर्जदार असाल किंवा घरकुल लाभार्थी असाल यांनी मागणी केलेल्या त्या मंजूर केलेल्या वाळूची परिमाण विचारात घेऊन उत्खनन व वाहतुकीचा कालावधी तहसीलदार यांनी निश्चित करावा. म्हणजे जो घरकुल लाभार्थी आहे किंवा त्याला इतर कामकाजासाठी वाळू काढायची आहे त्यांनी जो आहे तो वाळूचा जो तुम्ही परवाना घेताना जितकी ब्रास वाळूची मागणी केलेली आहे ते देखील विचारात घ्यायचं आहे आणि वाहतुकीचे जो कालावधी आहे तो तहसीलदार यांनी निश्चित केलेला तो पाळायचा आहे. आता त्याच्यानंतर आता आपण पाहूया की वाळूपेक्षा अधिक परवाने निर्गमित होणार नाहीत याची दक्षता तहसीलदार यांनी घ्यावी. ही माहिती तहसीलदारासाठी आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहूया शासनाच्या गृहनिर्माण योजनेचे लाभार्थी अर्जदार यांनी वाळू वाहतुकीसाठी वाहनांची व्यवस्था स्वतः करणे. म्हणजे जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना जे आहे ती वाळू वाहण्याची व्यवस्था स्वतःच करावी लागणार आहे. त्याच्यानंतर त्यांना व्यवस्था केल्याच्या नंतर जी वाळू आहे ती कोणत्या साधनांनी काढायची आहे तर ती वाळू त्यांना वाहतुकीकरिता ट्रॅक्टर अथवा 6 टायर टिप्परचा तुम्हीच वापर करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही जो आहे ऑनलाईन नोंदणी केल्याच्यानंतर वाळूची बैलगाडीमधून वाहतूक करण्यास परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही वाळूची जी वागणूक आहे ती बैलगाडीतून करू शकता. आणि वाळू रेतीची उत्खननाची वेळ जी असणार आहे सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही वाळू जी आहे ती काढू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पात्रात घुसून वाळू जी आहे ती काढू शकत नाही. तर ही होती माहिती जे शासकीय घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची की त्यांना 5 ब्रास वाळू मिळणार आहे. त्यांनी त्यांची परवाना काढल्याच्या नंतर कोणते कागदपत्रे काढण्यासाठी द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांची स्वतः वाळू जी आहे ती काढायची आहे. तर अशा काही प्रकारची माहिती होती जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना वाळू जी देण्यात येणार आहे त्या बाबतीतली. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.